कित्येक तरी आईवडिलांनी आपलं घर गहाण ठेवून कर्ज घेतलं फक्त आणि फक्त आपल्या मुलांना चांगल्या कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी. मित्रांनो, आज आपण अशा परिस्थितीवरती चर्चा करणार आहोत की आजच्या पिढीने हे विचार करणे खूप गरजेचे आहे. हे सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. आई वडिलांचं स्वप्न आणि आजच्या युवा पिढीची भटकंती. आता विचार करा मित्रांनो, अनेक बाप दररोज सकाळी उठतात, ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, कुठलीही परिस्थिती असो, न थांबता न थकता दररोज काम करतात, दररोज मेहनत करतात. आई घरात बसून तुमच्यासाठी रोज प्रार्थना करते, कारण त्यांना विश्वास आहे की त्यांचा मुलगा किंवा मुलगी एक दिवस मोठं व्यक्तिमत्व होईल. कित्येक तरी आईवडिलांनी आपलं घर गहाण ठेवून कर्ज घेतलं फक्त आणि फक्त आपल्या मुलांना चांगल्या कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी. त्यांना आशा असते की त्यांचा मुलगा मेहनत करेल, शिक्षणावर लक्ष ठेवेल आणि एक दिवस त्यांचं जीवन बदलून जाईल. पण मित्रांनो काय होतं? खऱ्या परिस्थितीमध्ये काय होतं? अनेक वेळा आजची युवा पिढी या संधीचा गैरवापर करतात. मित्रांबरोबर पार्ट्या करणे, मित्रांसोबत फालतू फिरणे, नशा करणे, रात रात सोशल मीडियावरती वेळ घालवणे. आईवडिलांना वाटतं की त्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, पण खऱ्या परिस्थितीमध्ये काही वेगळंच असतं. एक दिवस जेव्हा आईवडिलांना समजतं की त्यांची मुलं शिक्षणाच्या नावाखाली वेळ वाया घालवतायत, पैसा वाया घालवतायत, मग त्यांना काय वाटेल? मग त्यांना वाटतं की आपली मेहनत वाया गेली. मित्रांनो, आता जागं होण्याची वेळ आहे. आता हे समजण्याची वेळ आहे की आपल्या आईवडिलांची मेहनत आणि त्यांच्या स्वप्नाचं महत्त्व काय आहे. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर त्यात पूर्ण मन लावून पूर्ण शिक्षण घ्या. आईवडिलांना अभिमान वाटावा आणि त्यांना दाखवा की त्यांचा विश्वास चुकीचा नव्हता. आपला वेळ आणि जीवन योग्य दिशेने न्या. लक्षात ठेवा, एक दिवस तुम्हीही आईवडील होणार आहात आणि तेव्हा तुम्हीही आपल्या मुलांपासून हेच अपेक्षा ठेवाल. मग का नाही? आजच आपलं कार्य सुरू करा, चांगल्या मार्गावरती चला, अभ्यास करा, शिक्षणाकडे लक्ष द्या, चांगली संगत करा, ज्यामुळे तुमचं आणि तुमच्या आईवडिलांचं जीवन सुखी होईल. अखेर मित्रांनो, आईवडिलांची मेहनत समजून आपली जबाबदारी निभवा, कारण हीच ती खरी वेळ आहे यशस्वी होण्याची. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.